हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. तर भोगी म्हटलं की प्रत्येकाकडे सगळी सारखी पद्धत नसते, वेगवेगळी पद्धतसुद्धा असू शकते. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे, मिक्स भाजीपेक्षा जास्त करून आमच्याकडे तिळाच्या पोळ्या तयार होतात गावाला आणि मिक्स भाजीसुद्धा करतात, पण जास्त करून तिळाच्या पोळ्या ह्या आवर्जून केल्या जातात. तर आमच्याकडे पद्धत जी आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. तर हे जे साहित्य दिसतं आहे ते सगळं भाजीला वापरलं जातं. बटाटा घातला तरी आणि नाही घातला तरी काही हरकत नाही, पण ज्या वस्तू थोडक्यात थोड्या थोड्या दिसत आहेत त्या आवर्जून लागतातच. तर त्या सगळ्या घेऊन आपण मिक्स भाजी बनवायची असते. आणि एक पद्धत अशी म्हणजे की जेवढ्या आपल्या घरात महिला, पुरुष तर रोजच केस धुतात, तर महिलांनी केस धुवायचं त्या दिवशी आणि तिळगुळ आणि हरभऱ्याचे जे ढाळ्यांचं दाणे असतात ते खायचं. तर असं म्हटलं जातं की आपल्या वर्षभराचा भोग निघून जातो आणि आपल्याला येणारं पुढचं वर्ष आनंदात जातं, अशी म्हण आहे. तर आम्ही ते असं करतोच. तर सकाळी सकाळी मुलं कॉलेज शाळा जाणारी मुलं असतात, मग भाजी देवपूजा सगळं होत नाही, मग त्यांच्यासाठी मी बेसनचा पोळा, चहा आणि चपाती बनवली. मग मुलांनी छानपैकी नाश्ता करून घेतला. मग त्यानंतर भाजी तयार केली, देवपूजा केली आणि बाजरीच्या पिठाचा घाट घातला नाही, कारण सोमवार चक्कीमध्ये फुल गर्दी आणि एवढा वेळ तिथे थांबून मग बाजरीचं पीठ दळून आणायचं. आम्ही रोज काही बाजरी वापरत नाही, म्हणून मी ज्वारीच्या भाकरीलाच मस्तपैकी असं तीळ लावून भाकरी केल्या, भोगीची भाजी केली आणि हे देवाला असं नैवेद्य दाखवलं. तर देव आपला भाजी भाकरीचाच भुकेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? धन्यवाद.